नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. सीजनल रेसिपीमध्ये आज आपण करणार आहे काटेभेंडीची रसभाजी. त्यासाठी ह्या पाव किलो मी काटेभेंड्या घेतलेल्या आहेत. त्यामध्ये ह्या थोड्या थोड्या कोवळ्या घ्या, थोड्या जून घ्या, म्हणजे जून भेंडीमधलं असं कणीस निघालं की ही भेंडी चवीला पण छान लागते आणि दिसते पण चांगली. आणि ह्या का कणसाच्या मध्ये असलेल्या धाग्यांमुळं पोट साफ होण्यास मदत होते. त्यामध्ये टाकायला आपण आता घेतलेले आहे ही मुठभर बारीक चिरून कोथिंबीर, एक चमचा जिरे, या दोन हिरव्या मिरच्या ह्या तिखटवाल्या असल्यामुळे मी दोनच घेतलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. या दहा बारा लसूण पाकळ्या आणि सुकं खोबरं बारीक केलेलं दोन चमचे घेतलेलं आहे. पहिल्यांदा ह्या भेंड्या चिरून घेते आणि हा मसाला सगळा एकत्र करून पाणी न घालता जाडसर वाटून घेते. भेंडी चिरून मसाला करून घेतल्यानंतर आपण या भेंडीची आता फोडणी बघूया. गॅसवर कढई ठेवून घेतले, त्यामध्ये साधारण हे दोन चमचे तेल टाकून घेते. भेंडीला कसं तेलाचं प्रमाण थोडंसं जादा लागतं, म्हणजे भेंडीला चिकटपणा येत नाही आहे, म्हणून थोडं जादा म्हणजे दोन चमचे मी पाव किलोसाठी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं आहे, त्यामध्ये टाकूया हे आता जिरे. साधारण अर्धा चमचा मी जिरे टाकून घेतलेत, छोटा अर्धा चमचा हिंग. गॅसची फ्लेम आता मीडियम करून घ्या आणि मीडियम फ्लेमवर ही भेंडी आपण जेवढी गॅस मोठा करून भेंडी भाजू तेवढा चिकटपणा भेंडीला येत नाही आहे. आणि ही चिरलेली भेंडी आता ह्यामध्ये टाकून गॅसच्या मीडियम फ्लेमवर ही सतत आपण परतत राहायचं आहे. बघा, गॅसच्या मीडियम फ्लेमवर एकसारखी परतल्यामुळं ह्या भेंडीचा कलर पण बदलत नाही आणि भेंडी पण चिकट पण होत नाही, भेंडीला चिकटपणा येत नाही, म्हणून गॅस मीडियम ठेवणं गरजेचं आहे. भेंडी आपली आता ही पूर्णपणे भाजलेली आहे, त्यात आता टाकूया हा वाटलेला मसाला. थोडीशी हळद आणि हा मसाला आता थोडा वेळ तेलात परतून घेऊया. बघा, मसाला तेलात चांगला परतून झाल्यानंतर त्यामध्ये आता पाणी टाकून घेऊया.
त्या भेंडीला आपण थोडा रस करणार आहे, त्या बेतानंच पाण्याचा वापर करा. भेंडी कोवळी असल्यामुळे ही पटकन शिजली जाते. तुम्ही तुमच्या अंदाजानं पाणी टाका. आता ह्यामध्ये टाकूया चवीपुरतं मीठ आणि शेवटी टाकूया ही चिंचेची दोन बुटकं आणि झाकून आता ही भेंडी आपण चांगली शिजवून घेऊया. बघूया आता पाच मिनटं झालेली आहेत, भेंडी आपली शिजली आहे का? वाव, मस्तच. बघा भेंडी आपली कशी छान शिजलेली आहे. आता हा गॅस मी बंद करते. बघा मैत्रिणींनो, सीजनल फायबरयुक्त पौष्टिक अशी ही काटे भेंड्याची रसभाजी तयार झाली आहे. बघा माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा, रेसिपीला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. घरचंच खा, निरोगी रहा. धन्यवाद.